तीच मनांतरी शुद्ध भावना प्रेरुनी लेखन करीत असे, जगदंबेचा दास म्हणून स्फुरण आतले लिहित असे. स्वामी स्वामी म्हणता म्हणता जीवनात सुख येत असे, जीव मात्र तो फुलून येता शांती निरामय लाभत असे. पान एकशे तीस.
एकशे सव्वीस.
नाही, एकशे तीस आहे. बाबा बाबासाहेब पाडळकरांचा
विधान सांगतो का?
अजून अशी.
वाचायचं.
हो.
पूज्य श्री बाबासाहेब पाडाळकर, सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. रत्नागिरीची ही अध्यात्म मंदिराची भूमी निवडण्यात स्वामींची केवढी योजकता आहे हे जाणवून मनोमन स्वामींविषयी उत्कट प्रेम दाटून आले. ही एका ऋषीची तपोभूमी आहे व तेथील जमिनीच्या आतून पाण्याचा प्रवाह वाहतो आहे अशा आशयाचे त्यांचे विधान सत्य मानायला काहीच हरकत नाही. हे विधान सत्य मानले तरच चमत्कार म्हणून वाटणाऱ्या नादाचा उलगडा होतो. तसेच सृष्टीचे कार्य चालवणाऱ्या भगवंताच्या रहस्यमय प्रक्रियांची सुलभतेने खोलवर जाण येते. सकल सृष्टी धारण करणारा ईश्वर हाही एक विराट पुरुष आहे. विराट असला तरी सामान्य पुरुष पिंडाप्रमाणे त्याचेही ठिकाणी शक्तिवर्धक व शक्तिप्रसारक केंद्रे म्हणजे चक्रे आहेत. जसे मानवाच्या ठिकाणी षटचक्रे असतात, तसेच विराट पुरुषाचे ठिकाणीही त्याच पद्धतीने असतात. मानवी चक्राचे आध्यात्मिक स्तरावर उत्थान होत असताना ज्या चक्रावर साधक स्थिर होतो तो नेमके विराट पुरुषाचे तेच चक्र साधकाच्या चक्राशी समपातळीत होते. विराट पुरुषाच्या चक्रातून उत्सर्जित होणारे तेज, ज्ञान व ध्वनी यांची वलये व किरणे साधकाला त्या स्तरावर आत्मसात होतात. सिद्धावस्थेत तो जणू स्वतःच विराट पुरुष झालेला असतो व म्हणून स्वयंभू रीतीने स्वतः आत्मसात केलेली वलये व कंपने इतर जणांना अनुभूतीस आणून देऊ शकतो.
वस्तुतः नादादींच्या निर्मितीचे, वितरणाचे व विश्वात तथा साधकाच्या विशिष्ट चक्रावर पोहोचून देण्याचे कार्य क्षेत्रपाळ करत असतात. अष्टवसू व द्वादश आदित्य हे क्षेत्रपाळच होत. आध्यात्मिक अनुभूती संपन्न करणारे व साधक जीवनाला धन्यता आणून देणारे वेणुनाद क्षेत्रपाळच क्रियाशील करत असतात. त्यांचे कार्याचे अत्यंत मनोरम वर्णन संत नामदेवांनी विठ्ठलाच्या आरतीत केलेले आहे. धन्य वेणुनाद अनुक्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. या काव्यपंक्तीत वरील तत्व विशद केलेले आढळते. त्यांचा प्रकट प्रत्यय हा स्वामींच्या अध्यात्म मंदिरात रत्नागिरीस पाहायला सापडतो. मला ते अनुभवून केवढी धन्यता वाटली याचे वर्णन करण्यास शब्द तोकडे आहे. एवढं पुढचं वाचायचं, कंसातलं वाचू. लिहिण्यास कारण की या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राम मंदिरात मी तुमची प्रवचने ऐकली. त्यातूनच तुम्हाला पत्र लिहिण्याची मला प्रेरणा झाली. एका प्रवचनात आपण स्वातंत्र्यवीर सावरकरांची पूज्य विनोबा भावे यांच्याशी तुलना केली. खरं म्हणजे सावरकरांची विनोबा भावेंबरोबर तुलना करणे बरोबर नाही, कारण विनोबा हे संत होते तर सावरकर हे स्वातंत्र्यवीर होते. दोघांचे मार्ग वेगळे होते, तरी आपण तुलना केली. पुढचं वाचायचं. आदरणीय श्रीयुत सवी, तुम्ही सर्व प्रवचनाला होता की ज्यात मी विनोबा भावे व सावरकर यांचा उल्लेख केला. प्रवचनाला तुम्ही होता याची मला कल्पना नाही. सगळ्या प्रवचनाला आपण असता तर माझ्या मनात श्री विनोबा भावे यांच्याविषयी केवढाच आदर आहे हे तुमच्या लक्षात आले असते, कारण तत्त्वज्ञान विवरणाच्या अनुषंगाने अतीव आदराने अनेक प्रसंगी मी त्याचा उल्लेख केल्याचे मला स्मरते. तुम्हाला अभिप्रेत असलेल्या प्रवचनात श्री विनोबा भावे व स्वातंत्र्यवीर सावरकर यांची पूर्णपणा पूर्ण रूपाने तुलना केलेली नव्हती. श्री विनोबा भावे संत होते तर सावरकर हे हिंदुत्व हिंदुत्वनिष्ठ स्वातंत्र्य योद्धे होते याची मलाही कल्पना आहे. या दोघांची पूर्णार्थाने तुलना करायची म्हणजे संत रामदास व शिवाजी महाराज यांची एकाच स्तरावरून तुलना होऊ शकत नाही हे खरे आहे. तथापि धर्म व हिंदू धर्माचा तत्वाधिष्ठित आधार जो वेदांत या स्तरावरून अल्प प्रमाणात एखाद्या विशिष्ट घटनेला धरून तुलना अवश्य होऊ शकते.
वेदांत हा हिंदू धर्माचा आत्मा आहे व हिंदू धर्म हे वेदांताचे प्रकट देहरूप आहे. म्हणूनच वेदांताचे सार असलेली भगवद्गीता ही आपण शिरोधार्य मानली आहे. कडवे हिंदुनिष्ठ इतर धर्माचा द्वेष करतात हा ग्रह चुकीचा आहे. शिवाजी महाराजांनी देखील मुसलमानांचा द्वेष केलेला नव्हता, परंतु द्वेष न करणे म्हणजे इतर धर्मियांनी केलेले अत्याचार तेही व्यक्तिगत नव्हे तर राष्ट्रीय स्तरावरून निमूटपणे गिळत राहणे किंवा अनुचित स्वरूपाचा अनुनय करत राहणे असे मात्र नव्हे. तसे असते तर भगवद्गीतेमध्ये अन्याय मूकपणे सहन करण्याची तयारी असलेल्या अर्जुनाला तू युद्ध कर आणि आसुरी शक्तींचा विनाशच करावा लागतो असे म्हणण्याची गरज भासली नसती. संत रामदासांना व संत तुकारामांना देखील असाच उपदेश शिवरायाला करावा लागला. म्हणूनच विद्वेष मनात न ठेवताही शिवरायांनी मुसलमान विरुद्ध मुसलमानांविरुद्ध युद्ध केले व हिंदू पदपातशाहीची स्थापना केली. संत स्वतः लढत नाहीत हे खरे, परंतु न्यायासाठी लढणाऱ्यांचा तेजोभंगही करत नाही. राणा प्रतापालाही भामाशाह नावाच्या जैन तीर्थंकराने अपार द्रव्य सहाय्य केले होते. विजयनगरचे साम्राज्य स्थापन करण्याकरिता मध्वाचार्यांनी धनाची रास ओतली होती. संत एकनाथांनी तर त्यांचे सद्गुरू ध्यानात असताना देवगडावर हल्ला झाला असताना प्रत्यक्ष युद्ध करून हल्ला परतवून लावला. संतांचे कार्य हे मूलतः आत्मनिष्ठेतून ईश्वर प्राप्त करून घेणे असे असले तरीही त्या ईश्वराचे प्रकट अस्तित्व लोकसमुदायात दिसून येते. त्या लोकांचा उद्धार करणे हेही संत कार्यच असते. लोकसमुदायाच्या शुद्ध कल्याणाच्या हेतूने विशिष्ट नियमानुसार व तत्त्वज्ञानाच्या बैठकीवर धारणा करावी लागते. त्याला धर्म म्हणतात. म्हणून धर्माचे मूल्य दाखवून आचरणाचा आदर्शही संतांना निर्माण करावा लागतो. या बाबतीत ज्ञानदेवांचे मार्गदर्शन असे: धर्माधारे वर्तावे, विश्व मोहरे लावावे, तसेच मार्गी अंधा सरिसा, पुढे देखणाही चाले जैसा, अज्ञाना प्रगटावा धर्म तैसा आचरवणे.
हा संतांचा आदर्श. या आदर्शात धर्माला धरून पण आवश्यक तेवढ्या हिंसेला अवश्य स्थान आहे. स्वार्थाकरता हिंसा नको, पण राष्ट्ररक्षणाकरता हिंसा करावीच लागते. संतांनाही ते मान्य करावेच लागते. संत विनोबा भावे यांनी व्यक्तिगत पातळीवरील अहिंसेच्या तत्त्वज्ञानाला राजकीय पातळीवर नेले आणि तिथेच सत्य व अहिंसेचा अतिरेक होऊन हानिकारक तत्त्वज्ञान उदयाला आले. अर्थात याला विनोबाजींचे गुरु महात्मा गांधी हेच कारणीभूत आहेत. याच तत्त्वज्ञानातून शठम प्रतिशाठ्यम किंवा तुकारामांनी सांगितलेला विंचू देव्हाऱ्याशी आला, देवपूजा नावडे त्याला, येथे पैजाऱ्याचे काम अधमासी तो करी.